ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
अमर रहे अमर रहे प्रदीप नाईक अमर रहे. जब तक सूरज चांद रहेगा प्रदीप तेरा नाम रहेगा, अशा घोषणा देऊन किनवट शहरातील नागरिकांनी व प्रदीप नाईक यांच्या चाहत्यांनी नाईकांना सअश्रू दर्शन घेतले. किनवट माहूर तालुक्याचे माजी आमदार प्रदीप नाईक यांचे शव हैदराबादहून किनवट येथे आणण्यात आले. त्यांचे अंतिम दर्शन घेण्यासाठी किनवट शहरातील व परिसरातील हजारो प्रदीप नाईक प्रेमी जनता किनवट शहरातील जिजामाता चौकात दुपारपासूनच उभी होती. त्यांचे शव ॲम्ब्युलन्समध्ये आणण्यात आले. त्यांच्या मागे शेकडो चारचाकी वाहनाचा ताफा होता आणि त्यांच्यासोबत त्यांचे पुत्र कपिल नाईक, पत्नी बेबीताई नाईक व त्यांचे नातलग होते. माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या अंतिम दर्शनासाठी सर्वपक्षीय कार्यकर्ते किनवट येथे जिजामाता चौकात उभे होते. आमदार प्रदीप नाईक हे गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून राजकारणात सक्रिय होते. तीन टर्म आमदार असलेल्या प्रदीप नाईकांनी किनवट तालुक्याचा चेहरामोहरा बदलून टाकण्यासाठी अथक प्रयत्न केले. प्रदीप नाईक गेल्याने आम्ही सर्व कार्यकर्ते पोरके झालो आहोत, अशी भावना येथील कार्यकर्त्यांनी बोलून दाखविली. किनवटचा विकास विकासात्मक आमदार म्हणून त्यांची महाराष्ट्रात ओळख होती. माननीय शरदचंद्र पवार यांचा पक्ष वेगळा झाला तरी ते पक्षाशी एकनिष्ठ राहिले व माननीय शरदचंद्र पवार यांना अखेरपर्यंत साथ दिली. त्यांचा अंतिम संस्कार उद्या त्यांच्या मूळ गावी म्हणजेच दहिली तांडा येथे होणार आहे. तेच दुपारी अकरा वाजता त्यांचा अंत्यसंस्काराला सुरुवात होईल. दर्शनासाठी आलेल्या प्रत्येकाचे डोळे पाणावलेले दिसून आले. अमर रहे अमर रहे प्रदीप नाईक अमर रहे. जब तक सूरज चांद रहेगा प्रदीप तेरा नाम रहेगा, अशा घोषणाने किनवट शहर दणाणून गेले होते.
छोरा.